पूर्ण पद्धतीने वायझेड झालेले बंटी बबली म्हणजे संजय राऊत आणि उद्धव ठाकरे जे हनीमून ट्रॅव्हल्सवर राज्यभर निघालेले आहेत, त्यांना आता रात्रीची 90 उतरला नसल्यामुळे सकाळी जिथे जिथे जात आहेत तिथे गटारासारखे उलट्या करत बसतायत. पंतप्रधान मोदीजींना औरंगजेबची उपमा देण्याची हिंमत या उद्धव ठाकरेच्या कामगार करतो. मग संजय राजाराम राऊतला सांगेन, तुझा मालक ह्या 2.5 वर्ष जो काय कारभार मुख्यमंत्री म्हणून केला तो काय त्या टिप्या सुलतानपेक्षा कमी थोडी होता. ज्या पद्धतीने त्या टिप्याने हिंदूंचा द्वेष केला, सतत हिंदूंच्या विरुद्ध षडयंत्र केलं, तशाच पद्धतीने तुझ्या मालकाने 2.5 वर्षामध्ये जेवढा दाढी कुरवळण्यामध्ये वेळ घालवला तेवढा कुठल्याच मुख्यमंत्र्यांनी केला नसेल. म्हणून परत आमच्या मोदीजींना औरंगजेबची अगर तुलना दिली तर औरंगजेबच्या कबरीच्या बाजूला अजून 2 कबरी खोदून आम्हाला ठेवायला लागतील, हे लक्षात ठेवा.